तांदळाची खीर करण्याची ही सिक्रेट रेसिपी जर तुम्हाला माहिती असेल तर खाणारे तर तुमचं कौतुक करतील, पण ही खीर तुम्हाला परत परत करून मागतील. करायला अजिबात अवघड नाहीये आणि अगदी कमी साहित्यात तयार होते. त्यासाठी काय करायचंय, तांदूळ घ्यायचे दोन तीन चमचे, स्वच्छ धुवून घेतले की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, त्यामध्ये तीन ते चार वेलची घालायच्या आणि जाडसर असं ते वाटून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये घालायचे दूध आणि लगेच तयार केलेलं वाटण देखील तांदळाचं यामध्ये घालायचं. केशर धागे असतील तर सात ते आठ केशर धागे घालायचे. मोठ्या आचेवर चांगली याची उकळी आली की मंद आचेवर तांदूळ चांगले वीस मिनिटं शिजवून घ्यायचे. वीस मिनिटानंतर तांदूळ शिजवल्यानंतर सिक्रेट पदार्थ घालायचा आहे तो म्हणजे वन फोर्थ कप खवा. तर खवा घातल्याने अप्रतिम चव येते या खिरेला. खवा नसेल तर मिल्क पावडर वापरू शकता. खवा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर खिरेमध्ये साखर घालायची आहे आणि सगळ्यात शेवटी तूप घालायचं आहे. इथे मी सुकामेवा वापरला नाही, तुम्ही हवं तर वापरू शकता. अगदी वीस ते तीस मिनिटांमध्ये ही खीर तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. नक्की करून पहा, तुमच्या घरी सगळ्यांना आवडेल. चला तर रेसिपी आवडल्यास फॉलो करा.